जय शिवराय. मित्रांनो, शंभू शौर्य गाथेच्या या भागाला आपण नाव दिले आहे इंग्रजांनाही झुकण्यास भाग पाडलेला शंभूराजा. शंभू शौर्य गाथेच्या या भागात आपण इंग्रज म्हणजेच टोपीकर छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात कसे घाबरून राहत हे पाहणार आहोत. इथे मला नेहमी एक प्रश्न पडतो मित्रांनो, की छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात मराठ्यांना घाबरत राहणारे हे इंग्रज यांनी कसे काय नंतर 150 वर्ष या हिंदुस्थानावर राज्य केले, हे खरोखर हा इतिहास वाचताना आश्चर्यकारक व अनाकलनीय वाटते. टोपीकरांबद्दल बोलताना त्या काळातील त्यांची पार्श्वभूमी आपण आधी लक्षात घेणे गरजेचे आहे. तिथे आपल्याला दोन गोष्टी समजून घ्याव्या लागतील. त्यातील एक म्हणजे त्यांचा प्रवास व इतिहास आपल्याला माहिती पाहिजे व दुसरी गोष्ट म्हणजे जंजिराचा सिद्धी जो मुंबईच्या अगदी जवळ होता त्याच्याबद्दल सुरतकरांना व मुंबईकरांना असलेल्या भावना व त्यांचे राजकारण आपल्याला लक्षात यायला हवे. इंग्रजांनी प्रथम ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून भारतात व्यापार क्षेत्रात पाऊल ठेवले. सुरत व मद्रास येथे कंपनीची कार्यालये झाली. इंग्रजांचे मुख्यालय सुरत येथेच होते. पुढे त्यांनी कारवार, मच्छलीपट्टणम, राजापूर, मद्रास, मुंबई येथे वखारी बांधल्या. त्यांनी काही ठिकाणी किल्ले बांधले व सैन्य बाळगण्यास सुरुवात केली. त्यातच पोर्तुगीज राजाने आपली मुलगी इंग्लंडचा राजपुत्र दुसरा चार्ल्स याला दिली व हुंडा म्हणजेच आंदण म्हणून त्याला मुंबईचे बेट दिले. पुढे सुरत नंतर मुंबई हे इंग्रजांचे महत्वाचे ठिकाण झाले. त्या काळात सुरतकर इंग्रज व मुंबईकर इंग्रज हे शब्द प्रचलित झाले. प्रशासकीय गोष्टींचा विचार केल्यास सुरतकर इंग्रजांच्या सर्व गोष्टी व आदेश मुंबईकर इंग्रजांना ऐकाव्याच लागत, म्हणजे त्या त्यांच्यावर बांधील असत. इंग्रजांचे आपल्या दोन्ही छत्रपतींशी व स्वराज्याशी संबंध अभ्यासताना एक अतिशय महत्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागते आणि ती म्हणजे सुरत ही स्वराज्यापासून दूर होती. त्यामुळे स्वराज्यातील घडामोडींशी सुरतकर इंग्रजांचा तसा थेट व प्रत्यक्ष संबंध येत नसे. परंतु मुंबईकर इंग्रजांचा विचार केल्यास मुंबई स्वराज्यास अगदी लागून होती व त्यातच स्वराज्याचा शत्रू जंजिराचा सिद्धी देखील मुंबईकरांचा शेजारी होता. त्यामुळे मुंबईकर इंग्रज नेहमी जंजिराचा सिद्धी व मराठे यांच्यातील संबंधांच्या कात्रीत अडकून जगत होते. त्यांची या दोघांमध्ये म्हणजेच या दोघा शेजाऱ्यांना सांभाळताना गळचेपी होत असे. तरी सुद्धा हे कावेबाज इंग्रज या दोघांना सांभाळत स्वतःचा जेवढा फायदा होईल तो करून घेण्यात नीतिमत्तेचा तराजू सतत इकडून तिकडे झुकवत मिळेल ते फायदे स्वतःच्या पदरात टाकून घेत असत. व्यापाराच्या निमित्ताने हिंदुस्थानात शिरकाव केलेल्या या इंग्रजांनी कासवाच्या गतीने व्यापाराचे तराजू हातातून बाजूला ठेवले व तलवार बाहेर काढली आणि बहिरी ससाण्याप्रमाणे ते हिंदुस्थानच्या भूमीवर स्वैर संचार कधी करू लागले हे कोणाच्याही लक्षातच आले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हे इंग्रज नेहमी शांततेचे तह करत व परिस्थिती थोडीशी स्वराज्याच्या विरोधात गेली की ते विरोधातील सत्तांना मदत करण्यास सगळ्यात पुढे असत. शिवरायांनी सिद्धी जोहरच्या पन्हाळ्याच्या वेड्यात हा अनुभव घेतला होता. त्याच्यानंतर शिवरायांनी इंग्रजांची राजापूरची वखार खणून काढून त्यांना धडा शिकवला होता.
छत्रपती संभाजी महाराज गादीवर आल्यावर इंग्रजांचे गुपचूपपणे सिद्धीला आश्रय देण्याचे काम सुरू आहे हे त्यांच्या पूर्णपणे लक्षात आले होते. जंजिऱ्याच्या सिद्धी कासिम याने पावसाळ्यात मुंबई बेटावर आश्रय घेतला होता. त्याच्यासोबत त्याचे थोडे आरमार देखील होते. संभाजीराजे व सिद्धी यांच्यातील वितुष्टामुळे मुंबईकर इंग्रज खरं तर पेचात पडले होते. सुरतकर इंग्रज मात्र मुंबईकरांनी सिद्धीस आसरा द्यावा यावर ठाम होते. संभाजीराजेंसोबत पण सलोखा ठेवून सिद्धीला पण खुश ठेवण्याचा दुटप्पी धोरणाचा अवलंब करण्याबाबत सुरतकर मुंबईकरांना सतत कळवत होते. मुघल बादशाह औरंगजेब सुद्धा मोठा सैन्यानिशी स्वराज्यावर चालून येत आहे व तो नक्कीच संभाजीराजांना व स्वराज्याला गिळंकृत करणार आहे असे सुरतकरांना खात्रीनिशी वाटत होते. त्यामुळे सुरतकरांचे एकंदर राजकीय धोरण हे दुटप्पीपणाचे होते. ते संभाजीराजांशी शांततेचे संबंध प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नांचे नाटक करीत असले तरी त्यांचा विशेष कल हा मोगलांकडे व सिद्धीकडे होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सुरतकरांच्या धोरणामुळे मुंबईकर अतिशय कंटाळले होते. त्यांच्या रहिवाशांनी कंटाळून शेवटी तेथे बंड केले. सुरतकरांच्या काही अधिकाऱ्यांकडून जुलमी वर्तणुकीमुळे मुंबईकरांचे जीवित देखील धोक्यात आले होते. मग मुंबईकरांनी एक निर्णय घेतला. ईस्ट इंडिया कंपनीची मालकी जुगारली व इंग्लंडचा राजा चार्ल्स याने मुंबईचे बेट ताब्यात घेतल्याचे जाहीर केले. तिथे मुंबईचा गव्हर्नर म्हणून रिचर्ड केजविनची नेमणूक करण्यात आली. त्याने गव्हर्नर होताच मराठ्यांबरोबर ठेवलेले धरसोडीचे दुटप्पी धोरण सोडून खंबीर धोरण स्वीकारले. संभाजीराजेंशी मैत्री करून मुंबईच्या संरक्षणाची जबाबदारी रिचर्ड केजविनने घेतली. पुढे मुंबईकर इंग्रज व मराठे यांच्यात मोठा तह झाला. मुंबईकर आता सिद्धी विरुद्ध संभाजीराजांना मदत करणार होते, पण ही गोष्ट सुरतकर इंग्रजांना अतिशय खटकली होती. याचे उदाहरण म्हणजे 1684 मध्ये संभाजीराजांशी मैत्री केलेल्या इंग्रजांनी तो तह इतका व्यवस्थितपणे पाळला की जंजिऱ्याचा सिद्धी कासिम जेव्हा बळजबरीने मुंबईत गेला तेव्हा त्याला कोटाजवळ अडवण्यात आले. फक्त पाणी हवे असेल तरच मिळेल असे इंग्रजांनी त्याला बजावले. आतापर्यंत कधीही आला नाही असा अनुभव या सिद्धी कासिमला तिथे आला. तो त्याआधी मुंबईच्या बेटामध्ये थाटात येत असे, त्यामुळे त्यालाही या विरोधाचे आश्चर्य वाटले आणि खरं तर त्याला मुंबईकरांचा प्रचंड राग आला. अशा प्रकारे 1684 मध्ये साक्षात इंग्रजांनी, मग ते भले फक्त मुंबईकर का असेना, शंभूराजांचे शौर्य व धैर्य पाहून म्हणा, भीतीने घाबरून म्हणा किंवा स्वभाव गुणांची ओळख झाल्याने म्हणा, मराठ्यांशी तह करून मैत्रीचा हात पुढे केला होता. हे तुम्हाला सांगताना जसे मला आश्चर्य वाटत आहे तसेच ऐकताना सुद्धा तुम्हाला आश्चर्य वाटत असेल हे याची मला खात्री वाटते. पण याच काही गोष्टी आपल्याला आपल्या शंभूराजाची खरी शौर्यगाथा सांगतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. शंभू शौर्यगाथेच्या पुढच्या भागात पुन्हा भेटूयात. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराज.